मित्रांनो, एक फेब्रुवारी एकोणवीसशे अठ्ठावीस रोजी भारतीयांनी सायमन कमिशनच्या विरोधात प्रचंड निदर्शने केली. एक फेब्रुवारी एकोणवीसशे बत्तीस रोजी लोथियन कमिटीची पहिली बैठक दिल्लीमध्ये झाली. एक फेब्रुवारी एकोणवीसशे छप्पन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या लेटरहेडवर मिलिंद महाविद्यालयाचे प्राचार्य चिटणीस यांना पत्र लिहिले. या पत्रात बाबासाहेबांनी चिटणीसांना लिहिले की, मी पेपरमध्ये एक जाहिरात पाहिली आहे, त्यामध्ये खूप दुर्मिळ पुस्तकांचा संच आहे आणि तो संच आपण आपल्या महाविद्यालयाच्या लायब्ररीकरिता विकत घ्यावा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.